नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
कुठून आलात तुम्ही?
माझे नाव अनुराधा धनराज जगताप, राहणार ज्योतिबाची वाडी. माझं असं म्हणणं आहे की आम्हाला शिंदे साहेबांनी दीड हजार रुपये महिना तर दिला, आमचं त्याच्यात थोडी पूर्ण आयुष्याचं समाधान होणार आहे. पुढं आमची तर त्यांना बहिणींना थोडी गरज जर करायची असली, बहिणीच्या जीवनात सुखी जर व्हायची असल्या तर त्यांनी आम्हाला आरक्षण द्यावा अशी आमची इच्छा आहे. आम- आपलं मरा हे आरक्षण जरांगे पाटलांचे आरक्षण हे केलं.
कोणतं आरक्षण? अच्छा, मराठा आरक्षण.
हा, मराठा आरक्षण आम्हाला पाहिजे तरच बहिणी सगळ्या अं, आनंदी राहत्या आणि सुखी राहत्या. त्यांना जर बहिणीची इतकीच अं, ही वाटते ना, त्यांनी फक्त तेवढं द्यावं आम्हाला, दीड हजार बी नको, दोन हजार बी नको, आरक्षणच द्यावा.
आरक्षण द्यावं.
का तर आमचे लेकरं बाळ आमचं दीड हजार देऊन आम्ही काय करणार, तेवढं थोडी भागणार आहे आमचं पूर्ण. आमचं थोडं आमचं तर आमचं जिंदगी गेली कष्टात, आमच्या लेकरांना तरी पुढं आम्हाला बी मुली येतं मुलं येतं, त्यांना बी पुढं असं मिळालं पाहिजे ना. दीड हजार ते कवर देते ना आम्हाला, आरक्षण दिलं आम्हाला तेवढं बाजूला एवढं.
बोला, कुठून आलात तुम्ही?
पन्हाळवाडीहून. आम्हाला आरक्षण पाहिजे.
कोणता कोणता तालुका आहे तुमचा? पन्हाळवाडी.
भूम तालुका, उस्मानाबाद जिल्हा.
बर, काय आज कार्यक्रमाला आलता तुम्ही?
आले मी गावाची एकटीच आले. मी उपोषणला बसले, किती काय केलं, कुठं बा- सभाला जाते, पण आम्हाला भेटच नाही.
इकडे बघा, इकडे. कशासाठी बसला तो मग उपोषणाला?
आरक्षणसाठी.
कोणतं आरक्षण?
मराठी आरक्षण पाहिजे ना आम्हाला. आम्हाला काय हे दीड हजार पुरत नाही. लेकरं बाळ नोकऱ्या फिवकऱ्या चिटकली तर आम्ही पोटभर खातो ना, आम्हाला तेवढीच अपेक्षा आहे बघा.
मराठा आरक्षण पाहिजे.
मराठा आरक्षण पाहिजे. दीड हजार नको इथं आम्हाला. काय त्याचं येतंय आणि पुरत आहे. लेकरांचं तरी चांगलं होऊ द्या आमच्या. आमचा मालक तर हाडं कुटाड होऊन घरी बसलो होतो आम्ही. आता पोरं बी उस्तुड्या करतात. एक शिकले दहावी, एक शिकले बारावी. आम्हाला मराठी आरक्षण पाहिजे. हे पैसे आणि फिशे काय करायचे आम्हाला? नको हे पैसे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.